स्टार्टअपसाठी Business Model Canvas हे माझं सगळ्यात आवडतं टूल आहे, कारण या Business Model Canvas या एका कागदावरती तुम्ही पूर्ण बिझनेसचा सारीपाट मांडू शकता. इतकं पॉवरफुल टूल आहे. याच्यामध्ये तुम्हाला बिझनेसमध्ये तुम्ही काय प्रॉडक्ट बनवताय, त्याची काय व्हॅल्यू आहेत, ग्राहकाला तुम्ही काय देणार आहात ते त्याच्यामध्ये येतं, ते ग्राहकापर्यंत तुम्ही कसं पोहोचवणार आहात आणि ग्राहकापर्यंत तुमचं प्रमोशन कसं होणार आहे, ग्राहक तुमच्यापर्यंत कसं येईल हे व्हॅलिडेट होतं. तुमचा ग्राहक एक्झॅक्टली कोण आहे ते तुम्हाला मांडता येतं. ते प्रॉडक्ट बनवण्यासाठी तुम्हाला काय पार्टनरशिप लागतात, काय प्रोसेसेस लागतात, काय रिसोर्सेस लागतात हे तुम्ही त्या कागदावरती मांडू शकता. ते तुम्ही बनवणार कसं, तुम्हाला कुठल्या प्रोडक्शन फॅसिलिटीज लागतील, तुम्हाला कुठल्या प्रकारचे रिसोर्सेस लागतील हे सगळं तुम्ही मांडू शकता. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला रेव्हेन्यू कसा येणार आहे आणि तुम्हाला हे करताना कॉस्ट कशी येणार आहे हे सगळं एका कागदावरती छानपणे मांडता येतं. आणि this is an iterative process, म्हणजे हे चेंज होत राहतं. तुमचा ग्राहक बदलला की तुमची व्हॅल्यू बदलते, जर व्हॅल्यू बदललं की ते देण्यासाठी तुम्हाला सगळं जे प्रोडक्शन किंवा जे तुम्हाला पार्टनर लागतात ते बदलतात, ते बदललं की तुमची कॉस्ट बदलते, ते बदललं की तुमचा रेव्हेन्यू बदलतो. एका कागदावरती तुम्ही जर का बिझनेसचं नियंत्रण करण्याचा कमांड जर का आणलं तर ॲज अ स्टार्टअप फाउंडर तुम्ही अचीव केलं असं समजा.